नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न 2025 MBBS चे या सिरीजमध्ये आज आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत Prakash institute of medical science, Walwa, जिल्हा सांगली ह्या कॉलेजबद्दल Category Wise cutoff याबद्दल चर्चा करणार आहोत. मागच्या वर्षी जो काही कट ऑफ होता त्याचा 2023-24 आणि 24-25 यामध्ये काही डिफरन्स आहे का याबद्दलही आपण Category Wise चर्चा करणार आहोत. कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट आणि कॉलेजच्या फीसबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून 2025ची जी काही नीट UGची एक्झाम येऊ घातलेली आहे मे महिन्यात, त्याच्यानंतर जी काही ॲडमिशनची प्रोसेस होणार आहे त्या प्रोसेसमध्ये आपल्याला हॅझल फ्री म्हणजे इझिली गोईंग प्रोसेस व्हावी त्याबद्दल पूर्ण माहिती असावी. या अनुषंगाने आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ज्याला याची गरज आहे त्यांनाही आमच्या चॅनलची लिंक पाठवून त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांना वेळोवेळी या गोष्टीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात येईल. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत की Prakash institute of medical science, Walwa, जिल्हा सांगली याबद्दल. तर आज चर्चा करू आपण की ओपन कॅटेगरीला थर्ड राऊंडला आपण किती कट ऑफ होता. बरं, आपण थर्ड राऊंडचीच का चर्चा करतो? तर विद्यार्थी व पालक मित्र हो, ज्यावेळेस याची ॲडमिशन प्रोसेस चालू होते CET सेलच्या अंतर्गत 85%मध्ये, तर याच्यामध्ये हे जे काही कॉलेज आहेत, सेमी गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट कॉलेज असतील, तर याची जी प्रोसेस असते, तर तुम्ही पहिल्या राऊंडला जर एखादं कॉलेज अलॉट झालं तर त्या कॉलेजपर्यंत पासून तुम्हाला पहिल्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडपर्यंत तुम्हाला अपग्रेडेशनला खूप चान्सेस असतात. बट थर्ड राऊंडला जे काही मुलं अलॉट होतात यांना एकतर ते कॉलेज घेणं कंपल्सरी असतं किंवा त्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रोसेसला जाता येत नाही. त्यामुळेच आपण थर्ड राऊंडच्या जे काही कट ऑफ आहेत त्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंडचे जर कट ऑफ सांगायला गेलं तर प्रत्येक कॉलेजमध्ये कसा वेळ भरपूर जाईल, पण पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर व्हिडिओ खूप लेंदी होतो, कमी याच्यात तुम्ही जास्त माहिती द्या. त्यामुळे आपण काय करतोय की कॉलेजच्या प्रत्येक कॉलेजच्या आपण तिसऱ्या राऊंडबद्दलच चर्चा करत आहोत. तर आता आपण सर्वप्रथम चर्चा करू की जनरल कॅटेगरी. जनरल कॅटेगरी म्हणजेच ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीमध्ये आपण मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ जर पाहिला तर मुलांचा जो काही थर्ड राऊंडचा जो कट ऑफ होता तो कट ऑफ होता की 604 मार्काला आणि त्याची रँक होती 72,827. ही मुलांची जी काही रँक आहे, ऑल इंडिया रँक आहे ती आहे 72,827 आणि मार्क आहेत 604. हे थर्ड राऊंडला मुलाला अलॉटमेंट झाला आणि मुलीला त्याच कॉलेजला मुलींच्या कॅटेगरीमधनं 603 मार्काला जनरल कॅटेगरीचा कट ऑफ गेलेला आहे. तसंच आता आपण पाहूया SEBC. SEBC ह्या वर्षी जे काही मराठा समाजातील मुलांना काही मुलांनी OBC मध्ये कुणबीचं प्रमाणपत्र काढलं आणि काही जे काही 10% रिझर्वेशन आहे EWS कमी करून जे काही SEBC आहे ते SEBCच्या 10% रिझर्वेशनमध्ये थर्ड राऊंडचा जो काही मुलांचा कट ऑफ आहे तो आहे 603 मार्काचा आणि मुलींचा आहे 601 मार्कांचा. तर पाहिलं आपण तर ओपन आणि SEBC मध्ये फक्त 2 मार्काचा फरक आहे. त्यानंतर आपण पाहूयात EWS मध्ये. तर EWS मध्ये मुलाचा जो काही थर्ड राऊंडचा कट ऑफ आलेला आहे तो आहे 603 मार्काचा आणि मुलींचा आहे 603 मार्काचा. दोन्ही मुलाचा आणि मुलींचा जो काही EWS चा जो काही कट ऑफ आहे थर्ड राऊंडचा तो सेम आहे 603 मार्काचा, फक्त रँकमध्ये थोडाफार फरक आहे. मुलाची रँक जी आहे 73,570 आणि मुलींची आहे 73,605, पण मार्क मात्र सेम आहेत 603. आता याच्यानंतर आपण चर्चा करूयात की SC कॅटेगरीमध्ये. तर SC कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जे काही मुलाचं अलॉटमेंट आलेलं आहे त्याचे आहेत 534 मार्क आणि मुलींचे जे आहेत 533 मार्क. जसं आपण याच्या आधी चर्चा केली की SC आणि ST कॅटेगरीमध्ये मुलांच्या आणि मुलींचे मार्क खूप कमी येतात. तसं पाहिलं तर दुसऱ्या कॉलेजच्या कम्पॅरेटिव्ह SC चे जे काही मार्क आलेले आहेत हे खूप कमी आहेत. याच्या खाली अजून एक दोन कॉलेजेस आहेत तर त्यांचा कट ऑफ पण याच्यापेक्षा 3-4 मार्कांनी कमी आहे. तर मुलांचा कट ऑफ जो आहे SC कॅटेगरीमध्ये जो आहे थर्ड राऊंडचा तो आहे 534 आणि मुलींचा आहे 533. याच्यानंतर आपण शेड्यूल ट्रिब्यूट म्हणजे ST कॅटेगरीमध्ये जर पाहिलं तर ST कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडमध्ये मुलाचा जो काही कट ऑफ आलेला आहे तो 402 मार्क आणि त्याची रँक आहे 3,69,753 आणि मुलींचा जो काही लास्ट राऊंडचा जो कट ऑफ आलेला आहे तो आलेला आहे 403 आणि रँक आहे त्याची 3,67,645. असे दोन म्हणजे मुलांच्या आणि मुलींचं जर पाहिलं तर जवळपास सेमच आहे, मुलीचं एक मार्काने जास्त आहे. विद्यार्थी ST कॅटेगरीमध्ये खूप कमी असतात, कट ऑफ त्याचा कमी येतो. आपण बऱ्याचशा म्हणजे ज्या ज्या कॉलेजचा आपण पाहिलेला आहे या सिरीजमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला निदर्शनास आलंय की ST कॅटेगरीचा कट ऑफ हा सगळ्यात कमी असतो. तर 401 आणि 403 असा मुलींचा आणि मुलांचा कट ऑफ आहे, सॉरी 402 आणि 403. आता याच्यानंतर पाहूया आपण VJ अ. तर VJ अ मध्ये जो आहे थर्ड राऊंडचा जो काही मुलांचा कट ऑफ गेलेला आहे तो आहे 589 आणि मुलींचा जो आहे तो 582, असे 7 मार्काचा फरक आहे VJ अ मध्ये. तर VJ अ मध्ये मुलांचा कट ऑफ 589 आणि मुलींचा 582. आता यानंतर पाहूया आपण NT1 म्हणजे NT ब मध्ये. तर NT ब मध्ये ह्या वर्षी तिथं फक्त मुलांची सीट भरली गेली, मुलींना सीट नव्हती. तर मुलांचा जो काही कट ऑफ आलेला आहे तो आहे 560 मार्क. तर ST प्रमाणेच NT ब चाही कट ऑफ कमी येतो. तर ह्या कॉलेजला फक्त मुलांच्या सीट भरल्या गेल्या, त्याचा जो कट ऑफ आलेला होता तो 560 आणि त्या मुलाची रँक होती 1,24,642. असा हा NT1 म्हणजे NT ब चा कट ऑफ होता. आता याच्यानंतर पाहू आपण NT2 म्हणजे NTC. तर NTC मध्ये फक्त मुलींना तिथं सीट होती ह्या वर्षी. तर NTC मध्ये जी काही मुलींची जागा भरली त्या मुलींचा कट ऑफ होता 608 मार्क. आणि मुलांना तिथं सीट नव्हते, तर मुलींची जी काही तिथं लास्ट थर्ड राऊंडला जी मुलगी अलॉट झाली तिचा कट ऑफ होता 608 आणि तिची रँक होती 68,200.
68,729 अशी त्या मुलीची रँक होती. आता यानंतर पाहू आपण NT ड. NT ड म्हणजे NT3. NT3 म्हणजेच ह्या जो काही NT3 NT ड म्हणतो आपण त्याला, याच्यामध्ये काय आहे की याचा जो कट ऑफ आहे हा जवळपास ओपन आणि ओबीसीच्या जवळच असतो. तर याच्यामध्ये NT ड मध्ये जो काही थर्ड राऊंडला जो काही मुलगा तिथं अलॉट झाला तर त्या राऊंडमध्ये त्या मुलाचे जे मार्क आले ते मार्क होते 603 आणि त्याचा रँक होता 73,751. आपण मी जसं तुम्हाला म्हणलं की NT ड किंवा NT3चा जो काही कट ऑफ आहे हा ओपनच्या जवळपास असतो. आपण पाहिलं की NT ड मध्ये 603 ला क्लोज झालं मुलाचा कट ऑफ आणि ओपनचा 604, म्हणजे जवळपास सेम जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच प्रकारे. आणि इथं मुलींचा जो काही कट ऑफ थर्ड राऊंडला जो काही NT3 NT ड मध्ये जो काही जी मुलगी अलॉट झाली थर्ड राऊंडला तिचा स्कोर होता 602 आणि तिची रँक होती 74,306. तर आपण बघितलं तर ओपन मध्ये 603 ला मुलीचा क्लोज झाला आणि NT ड NT3 मध्ये जे आहे त्याला 602 ला, म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जवळपास सेमच आहे. आता याच्यानंतर आपण चर्चा करणार आहोत की ओबीसी मध्ये, तर ओबीसी मध्ये जे काही थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर आहे 603, म्हणजे जवळपास NT3 म्हणजे NT ड ओबीसी आणि NTचा एक NT3चा सेम कट ऑफ आलेला आहे 603 मुलाचा. तसंच मुलीचा जो काही ओबीसीचा कट ऑफ आहे तो पण आहे 603च, म्हणजे ओबीसी मध्ये मुलाचा आणि मुलीचा कट ऑफ हा जवळपास सारखाच आलेला आहे 603 मार्क. तर विद्यार्थी व पालक मित्र, की गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी जर आपण ॲव्हरेजली जर डिफरन्स पाहिला तर ओपन कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये जो काही कट ऑफ आहे गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी म्हणजे जवळपास 60 ते 65 मार्काचा फरक पडलेला आहे, म्हणजे 60 ते 65 मार्कांनी हा कट ऑफ वाढलेला आहे. तसंच SC आणि ST मध्ये जर पाहिलं आपण तर जवळपास 35 ते 40 मार्काचा फरक आहे. तर तुम्ही विद्यार्थी व पालक मित्र एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी सिरीज आपण चालू केलेली आहे कुठल्या अनुषंगाने केलेली आहे की विद्यार्थ्यांनी पालकांना एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपल्याला कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं, आपले किती मार्क येत आहेत, त्या अनुषंगाने आपण किती तयारी करायची की जेणेकरून आपल्याला हे कॉलेज भेटलं जाईल. आता ह्या कॉलेजच्या एस्टॅब्लिशमेंट बद्दल आपण चर्चा केली तर हे कॉलेज 2016-17 साली CET सेलच्या अंतर्गत याच्यामध्ये ऍडमिशन करणं चालू झालेलं आहे. आणि याची जी काही फीस आहे इन्क्लुडिंग तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट असेल, डेव्हलपमेंट फीस असेल, ट्युशन फीस असेल, तर ही 8,41,000 टोटल फीस आहे. आणि याची जी इंटेक आहे ही आहे 150 सीटची. आणि हे जे 150 सीट्स आहे त्याच्यातल्या 15% सीट्स ज्या आहेत त्या मॅनेजमेंटच्या म्हणजे इन्स्टिट्यूट कोट्यामधनं भरल्या जातात. बाकी ज्या काही 85% सीट्स असतात ह्या पूर्णपणे कॅटेगरी वाईज डिव्हाइड केलेले असतात. ज्या ज्या कॅटेगरीचे जे काही पर्सेंटेज आहेत, कुठल्या कॅटेगरीला किती असते, आपण त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवूच. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुम्ही जर पाहिलं असेल तर PRAKASH INSTITUTE OF MEDICAL SCIENCEला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या कॅटेगरी वाईज गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी किती मार्क होते हे तुमच्या लक्षात आलं असेल तर त्याच प्रकारे तुम्ही तुमची तयारी करा आणि तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेऊन चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्ही घ्या, मिळावं असं आम्ही प्रार्थना करतो आणि तुमच्या अभ्यासाचे जे प्रयत्न आहेत त्याला यश भेटू हे आमची ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे. तसंच पालक मित्र, विद्यार्थी मित्र, आपला जो काही ह्या वर्षीचा 24-25चा जो काही कट ऑफ बुकलेट आहे हे 5 एप्रिलला आपल्या ऑफिसला अवेलेबल राहतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी ऑफिसला येऊन घेऊन जावे किंवा ज्यांना कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमचे नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती संपर्क सांगून करून तुम्ही तुमचं कट ऑफ बुकलेट मागू शकता. तसंच आमची ऑनलाईन पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. दोन प्रकारची असते, ऑनलाईन आणि ऑफलाईन. तर ऑफलाईनमध्ये ज्यांना कोणाला काउन्सिलिंग करायचे, ज्यांना कोणाला त्याच्याबद्दल माहिती हवी आहे त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन, आमच्या एक्सपर्ट टीम आहे किंवा मी स्वतः असतो, तर इथे येऊन तुम्ही आपली त्याच्याबद्दल पूर्ण चर्चा करून काउन्सिलिंग जॉईन करू शकता. ऑनलाईन पेड काउन्सिलिंगला तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहे, तिथं तुम्ही फोन करून जस्ट काउन्सिलिंग म्हणून हा व्हॉट्सअपला मेसेज जर केला तरी तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटली जाईल. तसंच आजचा हा व्हिडिओ आहे हा तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण भेटला असेल असं मी अपेक्षा करतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन कॉलेजच्या याच्याबद्दल. आता आपण येणाऱ्या काळात जे काही मायनॉरिटीचं आपले कॉलेज आहे तिथे फीस किती आहे, किती मार्क लागतात, तिथं कुठले कुठले विद्यार्थी ऍडमिशन घेऊ शकतात याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण तुर्तास इथंच थांबू. येणाऱ्या काळात आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.